आणि आपल्या राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर यांना अभिवादन करून सर्व सभासद आणि पदाधिकारी यांनाही माझा सविनय जय भीम. आणि खास करून आज राजरतनजी थोरात यांचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी समता महिला मंडळालाही माता रमाईची जयंती करण्याचा जो प्रस्ताव मांडला ते आम्हाला सुचवले आणि आमच्या समता महिला मंडळाला जवळपास पंचवीस वर्ष पूर्ण होऊन गेले. आणि आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा कमलताई रणधीर यां यांच्या उपस्थितीनंतर आमच्या मंडळाला सुरुवात झाली होती. त्या गेल्यानंतर काही काळामध्ये आमच्या मंडळाच्या कार्यकिर्दीमध्ये खंड पडला होता. तसेच मग काही दिवसांनी आमच्या दादासाहेब आरजी रणधीर यांच्या सुनबाई सुमनताई रणधीर, जनाबाई रणधीर, सुजाता रणधीर, आमच्या लाडक्या अश्विनीताई रणधीर यांनी आम्हाला नेहमी कमल अश्विनीताई रणधीर यांच्याकडे पाहिले की आम्हाला नेहमी कमलताईंचीच आठवण येते. एकदम परखड बोलणारी व्यक्ती व त्यांचा स्वभावही असाच काही. आणि मंगल काकी, पुष्पा रणधीर ह्या तर त्या सर्व महिला एक फोन केला की विहारामध्ये धावत पळत हजेरी लावतात. ह्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. सांगायचे तात्पर्य एवढेच आहे की आमच्या आमच्यासुद्धा ह्या जयंतीचा कार्यक्रम आपण वर्गणी वर्गणी काढून केला नव्हे तर स्वइच्छेने केला आहे. दानातून हा जयंतीचा कार्यक्रम झालेला आहे. आणि सांगायचे तात्पर्य असे आहे की सुजाता रणधीर, रेखा रणधीर यांनी चहाचा सगळं नियोजन केलेलं आहे. तसेच पुष्पा रणधीर आणि अश्विनीताई रणधीर यांनी चौकातील हा खूप छान सुंदर हार यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे. सारिका रणधीर, निलिमा रणधीर यांनी हे खूप छान सुंदर पूजेचे हार, गुलाब पुष्प त्यांच्यातर्फे स्वइच्छेने आणलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आमचे जावई विनोदजी वाघमारे जे अश्विनीताईंचे मिस्टर आहेत, त्यांनी तर आम्हाला हा माता रमाईचा फोटोच गिफ्ट दिला आहे.
किती छान.
बबिता रणधीर व विराग रणधीर अजून केक कापण्याचा कार्यक्रम आम्ही नंतर करणार आहे, पण त्यांच्यातर्फे आम्हाला हा केक सुद्धा देण्यात आला आहे जयंतीनिमित्त. आमच्या सुजाताताई यांच्या सुनबाई अस्मिता रणधीर यांनी ही बाहेर खूप मोठी वेळात वेळ काढून जी रांगोळी काढली आहे त्यांचे सुद्धा कौतुक करण्यासारखे आहे. आणि सुनीता आत्या तर आमच्या त्या म्हटल्या माता रमाईची जयंती आहे ना, सर्व महिलांना आमच्या समता तरुण मंडळाच्या त्यांच्यातर्फे आम्हाला गजरे वाटप करण्यात आले.
आज सगळ्या तुम्ही रमाईच दिसताय मला, असं त्या हे वाक्य सुद्धा बोलल्या. काही ना बसून बोल बोलता येतं, पण समोर येऊन बोलायला घाबरतात. मी हे भाषण खूप पाठ केलं होतं, पण एवढे सर्व लोक पाहिले, म्हटलं काही चुका होण्यापेक्षा आपण आपलं वाचूनच दाखवावं. तर सर्व मोठ्या गोष्टींची म्हणजे आणि आमच्या जनाबाई रणधीर यांनी सर्व छोट्या मोठ्या गोष्टींची आम्हाला भरपूर मदत केली आहे. तर सर्वात शेवटी सांगायचे म्हणजे की जो नाश्ता आहे तो छायाताई रणधीर आणि विशाखा रणधीर यांच्यातर्फे सर्वांना देण्यात येणार आहे. आणि सर्वांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते. तसेच समता तरुण मंडळामधील महिला मंडळांचा विकास वाढत जावो आणि भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमामध्ये भरपूर जे कार्यक्रम आहेत ते आमच्या गा गावामध्ये बाळगले जावोत अशी मी सर्वां म्हणजे स्वतःची सदिच्छा व्यक्त करते की आमच्याही समता महिला मंडळ, तरुण मंडळ यांचं नाव भरपूर पश्चिम हवेली तालुक्यामध्ये निघावं अशी सदिच्छा बाळगते. आणि समता महिला मंडळाला समता तरुण मंडळांचाही खूप खूप प्रतिसाद मिळतो. काय फक्त महिला असले तरी त्या काही सर्व्हिस कामं करू शकत नाही, म्हणून आजची ही जयंती चालू आहे ह्याच्यामध्ये विश्वासजी रणधीर, विराग रणधीर, सुनील तात्या रणधीर, मयूर रणधीर, रोहित रणधीर या मुलांनी खूप खूप मदत केलेली आहे, त्यांचेही खूप खूप आभार मानते. आणि मी हा जो आभार प्रदर्शनचा कार्यक्रम आहे तो थांबवते. जय भीम.